Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. सकाळची डब्याची घाई असू दे, नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी, घरामध्ये भाजीला काही नसेल तर कांदा टोमॅटो न घालता अगदी झटकीपट बटाट्याच्या चकत्यांची भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्या, बटाट्याच्या कापांची भाजी कशी बनवायची तीही अगदी सोप्या पद्धतीने हे आज आपण बघणार आहोत. तर अगदी 5 मिनिटात बनवून ही भाजी होते. तर हे पहा, जे लहान आकाराचे बटाटे होते त्याची साल काढून अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर हे बटाटे लहान आकाराचे आहेत म्हणून पूर्ण चकत्या करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे बटाटे असतील तर एका बटाट्याचे 2 भाग करून तुम्ही चकत्या करून घेतल्या तरीही चालतील. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या भाजीसाठी अत्यंत कमी वेळ लागतो, कमी साहित्य लागतं. तेल तुम्ही आवडीनुसार किंवा गरजेनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. यामध्ये जास्त तेलाची गरज लागत नाही. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 4 बटाट्यांची भाजी बनवते. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत. तर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये एक बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. तिखट जास्त आवडत असेल, जास्त मिरच्या घातल्या तरीही चालेल, कमी आवडत असेल कमी घातलं तरीही चालेल. मिरची परतल्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर ज्या बटाट्याच्या चकत्या आहेत म्हणजे बटाट्याची कापं आहेत ती यामध्ये घालायची पाणी गाळून. बटाटे नेहमी पाण्यात ठेवायचे, त्यामुळे काळे पडत नाहीत. आणि हे पहा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी अगदी पाव चमचा मिरची पावडर घातलेली आहे. यामुळे फ्लेवर छान येतो, म्हणजे चवीला भाजी छान लागते. तुम्ही नुसत्या मिरचीची भाजी करणार असाल तरीही चालतं किंवा मिरचीऐवजी तुम्ही मसाल्याचा वापर केला तरीही चालतं. तर इथे मी एक मिरची घातलेली आहे आणि थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, भाजी चवीला खूप छान लागते. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील. तर मुलांच्या डब्यासाठी विशेष करून ही भाजी नक्की ट्राय करून बघा. तर सगळं हे छान मिक्स करायचं आणि झाकून फक्त 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा एकही थेंब घालण्याची गरज नाहीये. तर हे बघा, एक 4 मिनिटात भाजी परफेक्ट झालेली आहे. एखाद्या मिनिटानंतर मध्येच 1-2 वेळाही ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे परतून घ्यायचे आहे. हे पहा, बटाटा मस्त सॉफ्ट झालेला आहे, छान शिजलाय. तर अगदी सोप्या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याच्या चकत्या किंवा बटाट्याच्या कापांची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, माझ्या रेसिपीज बघत राहा.